खेड पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या वतीनं खेड प्रभागाची शिक्षण परिषद खेड शहरातील शाळा क्रमांक 3 मध्ये नुकतीच संपन्न झाली. या परिषदेच्या निमित्ताने खेड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यशवंत भांड यांनी उपस्थित शिक्षकांना मार्गदर्शन केलंय. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी नवनियुक्त शिक्षकांसह सर्व शिक्षकांनी व केंद्रप्रमुखांनी विशेष मेहनत घेणं आवश्यक आहे. कोणत्याही स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी कमी पडू नये असं शिक्षण विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. शिक्षकांच्या या प्रयत्नातूनच विद्यार्थ्यांची आदर्श व संस्कारक्षम पिढी घडली पाहिजे असं स्पष्ट प्रतिपादन गटविकास अधिकारी भांड यांनी केलेलं आहे. वृक्षारोपण करताना गटविकास अधिकारी भांड यांनी शिक्षकांच्या शैक्षणिक कामादरम्यान येणाऱ्या विविध अडचणीमध्ये आपले पूर्ण सहकार्य राहील असं सांगितलंय. रत्नागिरी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे व त्यांनी सुचवलेल्या विषयांवरती प्रभागातील तज्ज्ञ शिक्षकांच्या माध्यमातून शिक्षणातील बदल, शासनाच्या विविध योजना व त्यांची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत मार्गदर्शन केलंय. या शिक्षण परिषदेच्या निमित्ताने खेड प्रभाग 1 मधून नवोदय विद्यालयासाठी निवड झालेल्या प्रज्वल नितीन उगळे, शाळा तिसे सकपाळवाडी, ऋषिकेश बाजीराव घुगे, शाळा भरणे शिंदेवाडी, लक्ष्मी प्रशांत पांचाळ, शाळा वेरळ उगवतवाडी आणि हर्ष दिनेश कोळंबे, शाळा सुगदर या विद्यार्थ्यांना गटविकास अधिकारी यशवंत भांड यांच्या हस्ते प्रमाणपत्र, विजन प्रभाग खेडची ट्रॉफी, स्कूल बॅग आणि शैक्षणिक साहित्य देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या परिषदेच्या निमित्ताने खेड प्रभागानं आदर्शवत कार्य केलं. शाळा क्रमांक 3च्या आवारात गटविकास अधिकारी यशवंत भांड, शिक्षण विस्तार अधिकारी विजय बाईत, सागर एक्सप्रेसचे संपादक श्रीकांत चाळके, प्रभागातील केंद्रप्रमुख, शाळा क्रमांक 3चे मुख्याध्यापक, अध्यक्ष यांच्या शुभहस्ते फळझाडांचं वृक्षारोपण देखील करण्यात आलं. उपस्थित शिक्षक यावेळी खेड लायन्स क्लब ऑफ सिटीचे अध्यक्ष सुरेश चिकणे, रोहन विचारे, ओंकार गोंदकर, विक्रांत पाटील, अनिल मोरे, पत्रकार किशोर साळवी हे देखील यावेळेला उपस्थित होते. यावेळी मॉन्जिनिस केक शॉपचे मालक व लायन्स क्लब ऑफ सिटीच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांना आवडेल व ते जो सांगतील असा केक देण्यात आला. आत्तापर्यंत खेड लायन्स क्लब ऑफ सिटीच्या वतीनं खेड प्रभागातील सुमारे 30 शाळांना विविध प्रकारचं शैक्षणिक साहित्य पुरवण्यात आलं आहे. यापुढे देखील शाळांच्या मागणीनुसार शैक्षणिक साहित्य तसंच गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणात हातभार लावण्यात येईल असं लायन्स क्लबच्या वतीने अध्यक्षांनी जाहीर केलं. विशेष म्हणजे खेड प्रभागामध्ये सुरू असलेलं शैक्षणिक कामकाज, समाजोपयोगी उपक्रम आणि गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी सुरू असलेली तळमळ ही सर्वात उल्लेखनीय बाब आहे. याकरता प्रतिवर्षी विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी व विद्यार्थी गुणवंत होण्यासाठी खेड प्रभागाचे विस्तार अधिकारी विजय बाईत हे विशेष मेहनत घेत असतात. त्यांचं प्रत्येक कामातील नियोजन, कार्यवाही व प्रशासकीय कामकाज उल्लेखनीय आहे असं प्रशंसा श्री भांड यांनी केलेली आहे. तसंच खेड प्रभागातील केंद्रप्रमुख परशुराम चौरे, मंगेश भोसले तसेच प्रभागातील सर्व शिक्षक गुणवत्ता कायम ठेवण्यासाठी विशेष मेहनत घेत असल्याचं देखील यावेळेला भांड यांनी म्हटलेलं आहे.